लोक एक गोष्ट मानतात, सरकारी मोजणी झाली म्हणजे सगळं काम संपलं. पण खरंच मोजणी ही फायनल असते का? सरकारी मोजणी म्हणजे तलाठी किंवा सर्व्हे विभागाने केलेली अधिकृत मापन प्रक्रिया. हो, ही मोजणी महत्त्वाची असते, पण फायनल असते का? नेहमीच नाही. मोजणीमध्ये चुका होऊ शकतात. सीमांच्या खुणा हललेल्या असतात, पूर्वीचे नकाशे जुने असतात किंवा शेजारी आक्षेप घेतात. म्हणून मोजणी झाली म्हणजे प्रकरण संपलं असं समजू नका. सरकारी मोजणीनंतर शेजाऱ्यांना आक्षेप नोंदवण्याचा अधिकार असतो. तेव्हा अधिकारी पुन्हा तपासणी करू शकतात आणि जर वाद असेल तर मोजणीला कोर्टातही चॅलेंज करता येते. मोजणीवर कोणताही आक्षेप नसेल किंवा सीमा सर्वांना मान्य असेल आणि कोर्टातही कोणताही वाद नसेल, अशा वेळेला मोजणीच्या बाउंड्री ह्या फायनल बाउंड्रीज मानल्या जातात. तेव्हाच ती कायदेशीरपणे आणि पक्की होते. तर लक्षात ठेवा, सरकारी मोजणी महत्त्वाची असते, पण फायनल तेव्हाच होते जेव्हा वाद संपतो. अशीच कायदेशीर माहिती मिळवण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.